प्रभागातील अर्थात माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या नागरिकांना, मतदारांना शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेला आणि नेहरू गांधीजींच्या काँग्रेसी विचारधारेला या ठिकाणी अर्पित करतो. सगळ्या मतदारांचे मनापासून आभार, पत्रकार बंधू भगिनींचे आभार. याचं कारण आहे हे आभार मानण्यासाठीच ही पत्रकार परिषद आहे. सगळ्याच माध्यमांनी, ते इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, पोर्टल्स असतील, वेगवेगळी नाही का सोशल प्लॅटफॉर्म्स असतील, ज्याच्यातून या शहरातले या राज्यातले नागरिक व्यक्त होतात, देशातले नागरिक व्यक्त होतात. त्याच्यामध्ये इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲप, फेसबुक याच्यावर ज्या ज्या विचारवंतांनी, ज्या ज्या युथ आयकॉन्सनी, ज्या ज्या युट्यूबर्सनी, इन्फ्लुएन्सनी, त्याचबरोबर ज्यांचा कुठल्या राजकारणाशी संबंध नाही पण ज्यांना प्रशांत जगतापची मुवमेंट आवडली किंवा घेतलेली त्यांना भूमिका आवडली, त्यांनी मला त्या संदर्भात पाठिंबा दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. तर तुम्ही स्वतः म्हणून ज्या पक्षात मी साडेसव्वीस वर्ष राहिलो तो पक्ष सोडताना मला त्रास झाला नाही. तुम्ही होतात म्हणून त्या ठिकाणी काँग्रेसमधल्या माझ्या प्रवेशाला इतक्या वेगळ्या प्रकारची उंची मिळाली. तुम्ही सगळ्यांच्या दिल्या तुम्ही दिलेल्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जीवावरच मला माझ्या मतदारांनी स्वीकारलं. त्याच्यामुळं कालच्या निवडणुकीतला हा माझा दैदिप्यमान विजय हा साकार होऊ शकला. तर तुमचे सगळ्यांचे मनस्वी आभार. एक नक्की आहे की हा वार्तालाप होत असताना काही गोष्टी मला सांगायच्या होत्या. मी ज्या पक्षाचा मागची साडेचार वर्ष अध्यक्ष होतो, ज्या पक्षात मी सव्वीस वर्ष सहा महिने चौदा दिवस काढले, त्या पक्षाच्या नेत्यांचे, त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मनापासून आभार. त्या पक्षात मी असताना मला वेगवेगळी संधी मिळाली. ती संधी अर्थात माझ्या नागरिकांनी मला निवडून दिलं, मला पाठिंबा दिला, जी क्रेज निर्माण केली, त्याच्यामुळं पार्टीला दखल घ्यावी लागली. त्याच्यामुळं जे जुन्या पक्षाने मला दिलं त्यांचे मनस्वी आभार. त्यांच्याबद्दल कुठल्या प्रकारची कटुता, नाराजी किंवा राग हा कालही नव्हता, आजही नाही, उद्या सुद्धा नसेल. मी याच्या अगोदर सांगितलं त्याप्रमाणे आता मात्र त्या पक्षात माझा कोणाशी संबंध नसेल. त्याला अपवाद फक्त आदरणीय पवारसाहेब असतील. की उद्याच्या काळामध्ये कधी जरी पवारसाहेब कुठे भेटले तर मी तेवढंच त्यांना आदराने, श्रद्धेने त्यांना नमस्कार करेल, त्यांचे चरण स्पर्श करेल, कारण की ते व्यक्तिमत्वच खूप वेगळं आहे. पण इतरांशी माझा कुठल्या प्रकारचा संबंध नसणार. अर्थात समोर भेटले तर जुने जे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा बिलकुल काय संबंध नाही. ते माझे कालही नाही का बंधू भगिनी होते आणि उद्या सुद्धा राहतील. पण इतर नेत्यांच्या संदर्भात फार काय माझी काही जवळीक राहणार नाही. याचं कारण आहे की मधल्या काळात मला जो कटू अनुभव आला, मुळात ती लढाई जी होती ती लढाई माझ्यासाठी नव्हती. काल पण एका ठिकाणी माध्यमाशी बोलताना सांगितलं की माझ्यासमोर असा विचार विषय होता की अपक्ष म्हणून लढावं. अपक्ष निवडून यायला अडचण नव्हती, पण विषय होता विचारधारेचा. आपण ज्या विचारधारेवर मागची साडेसव्वीस वर्ष राहिलोय, ज्या विचारधारेला मानून आपण समाजजीवन आणि राज समाजकारण राजकारण चालवलंय, त्याला मूठमाती का द्यायची? आणि त्याच्यासाठी एकच पर्याय होता, तो काँग्रेस पक्ष. अर्थात काँग्रेसच्या राज्याच्या आणि देशाच्या स्तरावरच्या सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार. तरी माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब जे आमचे प्रांताध्यक्ष आहेत, माननीय बंटी बंटी पाटील साहेब जे या जिल्ह्याचे प्रभारी आहेत काँग्रेसचे, त्यांच्याकडूनच बऱ्याचशा गोष्टी झाल्या, म्हणजे चांगल्या गोष्टी घडल्या. त्याचबरोबर माननीय विश्वजित कदम साहेब, माननीय विजयजी वडेट्टीवार साहेब जे आमचे विधिमंडळाचे गटनेते आहेत, या सगळ्यांचे मनस्वी आभार. वरच्या बाजूला आणि राहुलजी गांधी साहेब, माननीय Kharge साहेब जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, माननीय सोनिया गांधीजी मॅडम आणि प्रियंका गांधी मॅडम यांचे सगळ्यांचे आभार आणि शहर स्तरावरचे पण नेत्यांचे आभार, कारण की पहिले अठ्ठेचाळीस तास खूप प्रेशर होता. जसं Prashant Jagtap जुन्या पक्षाचा राजीनामा दिला, त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये मला घेण्यात येऊ नये अशा प्रकारे पण काही लोकांनी फोनाफोनी केली, खूप त्या ठिकाणी प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला. पण काँग्रेसनी जी भूमिका घेतली त्याबद्दल काँग्रेस पक्षाला सॅल्यूट आहे. काँग्रेस पक्षाने सांगितलं की काँग्रेस पक्ष हा काँग्रेसचेच नेते चालवतात, इतर पक्ष चालवत नाहीत. त्याच्यामुळं या ठिकाणी माझा सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला प्रवेश होऊ शकला. तो प्रवेश झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये काँग्रेसने ज्या पद्धतीने मला स्वीकारलं ते मी आयुष्यभर विसरणार नाही. एक तर मी माझ्या राजकीय जीवनामध्ये हा माझा दुसरा पक्ष. वयाच्या एकविसाव्या वर्षी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहभागी झालो. तेवीसला खूप गडबडी असताना सुद्धा पवार साहेबांची इमानी साथ दिली. तो पॉलिटिकल प्रेशर होता, तो फायनान्शियली प्रेशर होता, तो आणखी वेगळ्या प्रकारचा प्रेशर होता, पण मी डगमगलो नाही. खूप चांगल्या पद्धतीने रस्त्यावरची लढाई, पार्टीच्या नका एकूण मंचावर उपस्थित राहून एका त्या ठिकाणी सभा गाजवून पार्टीला चांगल्या पद्धतीने बळ देण्याचा मी प्रयत्न केला. त्या सहकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आणि पुणेकरांची साथ लाभली. पण माझा तो मधल्या काळातला जो लढा होता की एक आपण टीम बांधलेली, जी टीम महाविकास आघाडी म्हणून ओळखली जाते, त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आमची जुनी पार्टी असेल, शरदचंद्र पवार पक्ष किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि समविचारी पक्ष यांना घेऊन गेलो तर भाजपला एक चांगला पर्याय देता येईल. पण दुर्दैवाने शहर स्तरावरच्या, माझ्या राज्य स्तरावरच्या नेत्यांच्या संदर्भात काही म्हणणं नाही, शहर स्तरावरच्या काही एक दोन लोकांनी त्यात गडबडी केल्या, त्या का केल्या, कशा केल्या, ह्या काळाच्या ओघामध्ये पुढे येतील. पण त्याच्यामुळं सगळ्या गडबडी झाल्या. आणि मग मात्र या ठिकाणी माझ्यासमोर एकच पर्याय होता की आपण राजकारण थांबवावं किंवा या ठिकाणी आपण या सगळ्या पुढे जाताना काहीतरी निर्णय घ्यावा. पण निर्णय घेत असताना सत्ताधारी पक्षाच्या दोन्ही तिन्ही पक्षांकडून मला चांगल्या ऑफर होत्या, त्या घेतल्या असत्या तर कदाचित माझा वैयक्तिक फायदा झाला असता. पण मी सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा, गांधी नेहरूंच्या काँग्रेस विचारधारेला मानत आलो, त्याप्रमाणे माझं जीवन मी जगलोय. त्याच्यामुळे आपण एकट्यापुरता स्वार्थी विचार करू नये. मी काल जे सांगितलं त्याप्रमाणे की अपक्ष नाही का उभं करण्याचा किंवा अपक्ष अपक्ष उभं राहा अशा प्रकारचा सल्ला होता की तुम्ही निवडून या, निवडून आला तर तुमच्याकडे पर्याय उपलब्ध असेल. मग त्यावेळेस त्या ठिकाणी बोली लागती, लिलाव लागतो. अपक्ष निवडून आला की तो तुम्ही आमच्या पार्टीत या, तुम्हाला आम्ही एवढे पैसे देऊ किंवा त्या ठिकाणी तुम्हाला विधानसभेचं तिकीट दिलं जाईल किंवा विधान परिषद दिली जाईल. पण मला स्वतःला प्राइस टॅग लावून बिलकुल जगायचं नव्हतं. त्याच्यामुळे मी कायम ठरवलं की या ठिकाणी एकशे चाळीस वर्षाच्या नका काँग्रेसच्या नका एकूण आतापर्यंतच्या प्रवासावर खूप अप अँड डाऊन्स आले, पण काँग्रेसने कधी विचारधारेबरोबर या ठिकाणी बेबनाव केला नाही किंवा त्या ठिकाणी तशा प्रकारचा विचार विचारधारेला तिलांजली दिली नाही. म्हणून काँग्रेसबरोबर जायचं, काँग्रेस कधीच भाजपबरोबर जाणार नाही, हे निर्विवाद सत्य होतं. आणि त्याच्यामुळे काँग्रेसबरोबर जाण्याचा माझा निर्णय ठरला. त्याच्यामध्ये माझ्या सहकाऱ्यांचं पण माझं होतं, कारण की मी एकटा नव्हतो, सहकारी होते, ज्या सहकाऱ्यांनी सुद्धा शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा स्वीकारलेली होती, तर त्याप्रमाणे ते वागले होते. आणि मी काँग्रेस पक्षाचं मनापासून आभार मानतो. त्याचं कारण आहे, मला सांगावंसं वाटेल की मी तिथं आल्यानंतर मला असं बिलकुल वाटत नाही, जो एक दिवस जो होता, ज्या दिवशी फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता, एबी फॉर्म दिला जातो, तो दिवस होता एकोणतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पंचवीस. त्या दिवशी तिकीट वाटपामध्ये मी ज्यावेळेस बसलो त्याच मी माननीय बंटी पाटील साहेबांचे, माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांचे आणि पुणे शहराचे माननीय अरविंदजी शिंदे असतील, माननीय मोहनजी जोशी असतील, ह्या सगळ्या म्हणजे अभयजी छाजेड असतील, या नेत्यांचं कौतुक करावं तितकं कमी. कारण त्यांनी ज्या पद्धतीने ऍक्सेस दिला ना मला, मी ज्या पद्धतीने तिकीट वाटत होतो त्यामध्ये मला असं वाटत होतं की मी ह्या पक्षातच पंचवीस वर्षापासून आहे. त्याच्यामुळं खूप साऱ्या सहकाऱ्यांना तिकीट देता आली, त्यांना चांगली मतं सुद्धा मिळाली. आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की माझ्या प्रभागात तर श्री साहिलजी केदारी निवडून आले, त्यांच्या कुटुंबाचा खूप मोठा वारसा आहे. अर्थात आम्ही एकत्र पॅनलमध्ये निवडून आलो. त्याच्याचबरोबर कोंढव्यात तीन नगरसेवक असतील, कोथरूड आणि नाका येरवड्यामध्ये असतील, असे माझे सहा सहकारी माझ्याबरोबर निवडून आले. सहा सातचा आमचा आकडा झाला. त्याचा मला मनस्वी आनंद आहे, कारण की मागच्या काळामध्ये मी सांगत होतो की माझ्याकडे जी टीम आहे ती लढणारी आणि जिंकणारी टीम आहे, माझ्या विश्वास ठेवा. पण त्यावेळेस माझ्या कोणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं आणि काँग्रेसच्या नेत्यांनी, काँग्रेसनी मला माझ्यावर विश्वास ठेवला, ते मला स्वीकारलं, माझ्या विश्वास ठेवून ती तिकीटं दिली. त्याच्यामुळे आजचा विजय म्हणजे गंमत आहे. समोर उपमुख्यमंत्र्यांची पार्टी आहे, उपमुख्यमंत्र्यांच्या पार्टीच्या आमदाराबरोबर मी लढलो आणि त्या ठिकाणी माझा कमी मतांनी पराभव झाला विधानसभेला. आज त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची सत्ता आहे, राज्यातली, देशातली आणि पुण्यातली सुद्धा. त्यांच्या पक्षाचे फक्त सहा नगरसेवक निवडून आले. माझ्या पक्षाची कुठं सत्ता नसताना माझा पक्ष म्हणजे माझ्याबरोबरचा पक्षाचा सिम्बॉल हा फक्त म्हणजे प्रशांत जगतापला सिम्बॉल मिळाला एकोणतीस तारखेला आणि पंधरा तारखेला मतदान झालं. एक नवीन सिम्बॉल घेऊन, पक्ष जुना असला तरी नवीन सिम्बॉल घेऊन Prashant Jagtap आणि प्रशांत जगतापचे सहकारी सोळा दिवसात नगरसेवक होतात. हा एक वेगळ्या प्रकारचा चमत्कार आहे. त्याच्यामुळे हेच मी त्यांना म्हणजे हे सांगतो, आज त्या परिस्थितीमध्ये माझ्या मतदारसंघात हडपसरमध्ये पाच नगरसेवक हे काँग्रेसचे झालेले, जे मागच्या काळात दहा पंधरा वर्ष नव्हते. त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघाला सुद्धा त्या ठिकाणी सॅल्यूट करायला हवं की चिन्ह जरी बदललं असलं तरी विचारधारा कायम ठेवली म्हणून नका मला याच्यामध्ये त्यांनी माझ्यावर पाठबळ ठेवलं, माझ्या लोकांना निवडून दिलं, मला सुद्धा निवडून दिलं. हे असं असलं तरी आज माझी नैतिक जबाबदारी काँग्रेस जनांचे, काँग्रेसच्या राज्यातल्या, देशातल्या आणि शहरातल्या नेत्यांचे मनापासून आभार मानून इथून पुढच्या काळामध्ये एकतर माझा विषय क्लिअर आहे. मी तुमच्या साक्षीने मी जी काय भूमिका आजपर्यंत मी थेट पंतप्रधानांबरोबर संघर्ष केला महापौर असताना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर संघर्ष केला, इथल्या माजी पालकमंत्र्यांबरोबर संघर्ष केला, तत्कालीन पालक पालकमंत्र्यांबरोबर, त्याचबरोबर मधल्या काळात सगळ्या सरकारांना अंगावर घेतलं. माझा विषय क्लिअर आहे. मधल्या काळामध्ये माझी कुठेतरी घुसमट होत होती म्हणून मी काँग्रेसमध्ये आलो, पण माझा काँग्रेसी विचार माझ्या नसानसात होता. काँग्रेस पक्ष मी माझ्या आयुष्यभर कधी सोडणार नाही. ज्यावेळेस कधी मला असं वाटेल की राजकारणात आपली नका कधी तगमग होती, एक तर होणार नाही, त्या दिवशी Prashant Jagtap निवृत्ती घेऊन या ठिकाणी समाजकारण आणि आपलं प्रपंच बघणं नका स्वीकारेल, पण काँग्रेस पक्ष Prashant Jagtap कधी सोडणार नाही किंवा दुसऱ्या पक्षात जाणार नाही. हे होत असताना होत असताना खूप सुखद अनुभव मला आले. एखादा पक्ष का सोडावा लागतो, तो सोडल्यानंतर काँग्रेसमध्ये का जावं लागतं, काँग्रेस किती काँग्रेसचे नका नेते कसे आपल्याला चांगल्या पद्धतीने स्वीकारतात, कसा ऍक्सेस देतात आणि आपल्याबरोबरचे सगळे नवे सहकारी, म्हणजे त्याच्यात एका दुसरा जुना सोडला, सगळे नवे नव्या नावाचे सहकारी निवडून आले. काँग्रेस आज शहरामध्ये पंधरा आकड्यासहित या ठिकाणी सत्तेत जरी आली नसती तरी विरोधी एक मजबूत विरोधी पक्ष म्हणून महापालिकेत पुनरागमन करते, याचा निश्चित मला आनंद आहे, समाधान आहे.
Pune शहरातल्या नागरिकांना, आमच्या आमच्या प्रभागातल्या नागरिकांना आणि राज्यातल्या नागरिकांना आम्ही शब्द देऊ इच्छितो. काँग्रेस पक्ष Prashant Jagtap असेल किंवा अरविंद शिंदे असतील किंवा अविनाश साळवे असतील किंवा चंदूशेठ कदम असतील किंवा रफिक शेख असतील किंवा साहिलजी केदारे असतील किंवा विशाल मलके असतील किंवा आमच्या आलेल्या सगळ्या महिला भगिनी, आमच्या ढोकताई असतील, आमच्या मोहसिनबाईंच्या आई असतील किंवा आमच्या मदरबाईच्या भगिनी असतील किंवा या ठिकाणी आमचा काशिफ सय्यद असेल किंवा या ठिकाणी आमच्या भालेरावताई असतील, ही सगळी मंडळी म्हणजे आमची ताकदीने नाही का या ठिकाणी नका लढतील आणि काँग्रेस पक्ष हा या पुण्यातल्या भ्रष्टाचाराला नका या ठिकाणी रोखण्यामध्ये यशस्वी ठरेल. पुणेकरांची लूट जी मागच्या काळामध्ये भाजपने केली, लूट या ठिकाणी इथून पुढे आम्ही होऊन देणार नाही. आणि राज्यात आणि देशात काही जरी चुकीचं घडलं, शहरात काही जरी घडलं तरी Prashant Jagtap आणि काँग्रेस जनांची सगळी टीम रस्त्यावर ठिकठिकाणी चौकात तुम्हाला आंदोलन करताना दिसेल. हा शब्द या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा सांगतो, माध्यमांची ताकद खूप मोठी असते आणि मी ज्यावेळेस विचार करतोय की माझी होणारी तगमग, मी प्रेडिक्ट केलं होतं की दोन पक्ष एकत्रित आले, एकत्रित म्हणजे निवडणुकीपुरते एकत्रित आले, काय आकड्यांचा खेळ काय होणार आहे किंवा नंतर पक्ष का सोडावा लागतोय, पक्ष सोडला, पक्ष नवीन पक्ष जॉईन केला, त्याच्यानंतर माझ्या अगदी पदयात्रा किंवा प्रचाराच्या काळात निवडून आले तर माझ्या संदर्भातलं जे वार्तांकन पत्रकार बंधू भगिनींनी केले ना, त्याच्याबद्दल मी आजन्म ऋणी राहील. कारण की कोण होता Prashant Jagtap, काहीच नव्हता, त्याची लायकी पात्रता काल आज काहीच नव्हती. तरी सुद्धा तुम्ही जे नका तुमच्या माध्यमांनी जे मला राज्यभर देशभर पोहोचवलं आणि एक ठिकाणी या ठिकाणी पुन्हा एकदा अधोरेखित झालं की विचारधारा कधीच मरत नसते. माणसं बदलतात, माणसं जन्म घेतात, मृत्यू पावतात, पण विचारधारा कायम राहते. त्यामुळे नेहरू गांधीजींचा विचार जे विसरून गेले असेल त्यांना माझा सल्ला आहे की या ठिकाणी भावना, संताप, राग, नाराजी याच्यामुळे सरकार आजपर्यंत पडली आणि आली. सरकारने चांगलं काम केलं तर ती भावना निर्माण होते की सरकार खूप काम चांगलं काम करते म्हणून त्यांना निवडून द्यावं, ते त्या ठिकाणी आर्टिफिशियल नसतं. तसंच हे सरकार चुकीचं आहे, हे महिलांवर अत्याचार करतंय, हे भ्रष्टाचार करतंय, हे देशाच्या शेजारच्या शत्रू राष्ट्रांबरोबर हात मिळवणी करतंय, की राग किंवा नाराजी असती म्हणून ती मतदान या केंद्रामध्ये येऊन उमटते. पण दुर्दैवाने या ठिकाणी राजकारणामध्ये अलीकडच्या काळात भावना, राग आणि नाराजी, राग म्हणजे भावनेला जर महत्व नसेल तर मात्र या ठिकाणी जनता दाखवून देते की भावनांना किती महत्व असते. त्याच्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या भावना जिंकल्या, राग किंवा संताप नाही पण नाराजी मतदारांनी दाखवून दिली. त्याच्यामुळे त्या सगळ्या मतदार राजा भगिनी बंधू भगिनींचे मनापासून आभार. मतदार हा खराच राजा असतो. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये सगळ्या राजकीय पक्षांनी मतदार राजा भूमिका घेणाऱ्याच्या पाठीशी उभा राहतात हा निश्चित संदेश स्वीकारून आपापलं पण मार्गक्रमण करावं असं सगळ्या राजकीय पक्षांना सल्ला नाही तर विनंती नाही.
Need a website for your yoga studio?
Or maybe you need a sleek portfolio for your design work.
दादा, तुमचा विरोध थेट ताईंकडे होता असं बोलताना दिसलेलं आहे.
नाही, बिलकुल नाही,
आता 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 तुम्ही म्हणले शरद पवारांची शरद पक्ष करेल त्यांना नमस्कार करेल, पण इतर नेत्यांसोबत संबंध जास्त काही चांगले असणार नाही.
मी बिलकुल नाही. मी परत एकदा सांगतो,
हे तुमचा रोख त्यांच्याकडे दिसतोय.
बिलकुल नाही. पहिली मी पवार साहेब, मी काँग्रेसमध्ये येत असताना सुद्धा मी इतर कुठल्या राजकीय पक्षाच्या नेत्याबद्दल काय बोललो का की त्यांच्यावर संपर्क ठेवेल किंवा नाही ठेवेल?
पक्षातल्या पक्षातले काही कार्यकर्ते जसे थेट नाव घेतलं तर विशाल दानवे.
मी पवार साहेबांच्या संदर्भात का वापरलं? कारण की त्यांना पाहून मी दहा जून नव्याण्णवला राष्ट्रवादीमध्ये सहभागी झालो. त्यांना बघूनच मी दोन जुलै दोन हजार तेवीसला दादांच्या बरोबर न जाता साहेबांबरोबर राहिलो. आणि आज तिथून घेत जात असताना पवार साहेबांसारखं असामान्य किंवा प्रचंड नका असणारं प्रगल्भ नेतृत्व, ज्यांच्या संदर्भात आदर, सन्मान, श्रद्धा कालही होती, आजही आणि उद्या सुद्धा असेल, पण मागच्या एक दीड महिन्याभरचा कटू अनुभव लक्षात घेता इतर नेत्यांबद्दल माझ्या संदर्भामध्ये म्हणजे मी त्यांच्यावर अबोला नसेल, नाराजी किंवा राग नाही, पण मी माझ्या पद्धतीने नका राहावं, मी माझ्या पद्धतीने मी माझ्या नवीन टीम बरोबर किंवा माझ्या विचारधारेबरोबरच्या लोकांबरोबर संबंध ठेवण्यामध्ये मला इंटरेस्ट नाही.
दादा दादा सगळ्यांवर तुमची नाराजी आहे का? पवार पवार साहेब सोडून सगळ्यांवर तुमची नाराजी आहे?
कुणावर नाराजी असं नाही, नाराजी असं नाही, असं आहे की मराठीत एक म्हण आहे, आपापली पायरी बघून नका त्या ठिकाणी राहावं. पण मला असं वाटतं की माझी पायरी मी ओळखली आहे, माझी पायरी काँग्रेसची विचाराची आहे आणि त्या काँग्रेसची विचाराच्या पायरीवर उभं राहून मी इथून पुढं या ठिकाणी समोर, कारण की प्रचंड कष्ट केलेले होते, आयुष्यात खूप काही त्याग केलेला होता, खूप काही पणाला लावलेलं होतं. अशा परिस्थितीत माझे माझा स्वतंत्र लढा नव्हता. मी पुन्हा एकदा सांगतो, खूप साऱ्या लोकांनी शेवटच्या काही दिवसामध्ये सल्ला द्यायचा प्रयत्न केला, तुला जर पार्टी सोडायची तर तू अपक्ष उभा राहा, अपक्ष तू शंभर टक्के निवडून येशील आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर तुला कुठली पार्टी जॉईन करतील किंवा कुठली पार्टी तुला ऑफर देईल. पण माझं म्हणणं असं होतं की Prashant Jagtap कधीही अपक्ष किंवा कुठल्या पक्षाच्या चिन्हावर निवडून येण्याच्या स्वप्नात कधीच नव्हता. Prashant Jagtap विचारधारेसाठी या ठिकाणी राजकारणात आला किंवा समाजकारणात आहे. कारण नगरसेवक जर व्हायचंय तर ते काँग्रेस पक्षाकडून हो, कारण की काँग्रेस गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांची काळजी घेऊ शकते किंवा या ठिकाणी भाजपला टक्कर देऊ शकते. त्याच्यामुळेच या ठिकाणी इतरांवर कुठल्या प्रकारची नाराजी नाही. पण एक विषय असतो ना की आपण हे सगळं करत असताना काहींनी मात्र या ठिकाणी ही सगळी बिघाडी करायचा प्रयत्न केला. आणि माझं स्वतःच म्हणणं आहे, राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावर काय झालं नाही, जे झालं ते या पुणे स्तरावर झालं. पुणे स्तरावर जे काही काही नेते मंडळी आहेत तर त्यांच्याबद्दल पण राग नाही, कारण की त्यांच्यावर एकत्र मी काम केले. माझं असं म्हणणं आहे की जसं काँग्रेसमध्ये येऊन माझ्यावर जे सहकारी निवडून आले तसं मी तिथं राहिलो असतो तर तिथं पण सहकारी मोठ्या संख्येने निवडून आले असते. पण फायदा कोणाचा झाला आणि तोटा कोणाचा झाला ह्या सगळ्या गोष्टीचं जे काय उत्तर आहेत ती काळाच्या ओघात नक्की ते काय या ठिकाणी येतील. कारण की
पण या स्थानिक या स्थानिक नेत्यांचा काय लोभ होता?
कोण कोणी गेले दिल्लीपर्यंत?
या स्थानिक नेत्यांचा लोभ काय होता?
दिल्लीपर्यंत कोण कोणी गेले?
मला काय
कारण तुम्ही आधीपासून सांगत होता, शहराचे अध्यक्ष म्हणून तुम्ही सांगत होता जर आपण वेगळे लढलो, दीड महिन्यापूर्वी तुम्ही सांगितलं तीन चार पाच जागा निवडून येतील एकत्र लढलो आपण तर, आणि वेगळे लढलो, विरोधामध्ये लढलो तर चाळीस पेक्षा जास्त जागा निवडून येतील. मग या लोकांचा लोभ काय होता?
असं आहे, तुम्ही म्हणताय तसंच अगदी बरोबर आहे.
एकोणतीस नोव्हेंबरला माझी पहिली नका तुमच्या दोन पाच लोकांनी माझ्या मोदी बागेसमोर मी रस्त्यावरच बाईट घेतल्या होत्या, माझ्या डोळ्यात अश्रू होते. तेव्हापासून ते पार्टी सोडत मी सांगत होतो की मी ट्वेंटी फोर बाय सेव्हन पक्षाचा अध्यक्ष म्हणून कामकाज केलेला कार्यकर्ता आहे. मला शहरातली नस आणि नस माहिती आहे, लोकांच्या भावना माहिती आहेत, कार्यकर्त्यांच्या भावना माहिती आहेत. महाविकास आघाडी म्हणून गेलो तर या ठिकाणी भाजपला एक चांगला सक्षम विरोधी पक्ष म्हणून पुणेकर नागरिक महाविकास आघाडीला मतदान करतील. आणि माझं प्रिडिक्शन, मी काय ज्योतिषी नाही किंवा या ठिकाणी कुठेतरी नका विश्लेषक नाही, पण जो कार्यकर्ता दिवस रात्र या ठिकाणी पार्टीला वेळ देतो त्याला अभ्यास असतो. अभ्यासार्थी मी सांगत होतो, पुन्हा एकदा सांगतो, माझे मागचे काँग्रेसी काँग्रेसच्या मध्ये जाण्याच्या प्रवेशाच्या अगोदरचे सगळे नाही का बाईट्स काढा सगळ्या टीव्ही चॅनलचे, मी क्लिअर सांगितलं होतं की महाविकास आघाडी म्हणून आलो तर त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची चाळीस पेक्षा चाळीस आजू म्हणजे आजूबाजूला अडतीस चाळीस बेचाळीस त्रेचाळीस नगरसेवक निवडून येतील. पण जर दोन पार्टी एकत्रित म्हणून लढले तर पुणेकरांना महाविकास आघाडीतून बाहेर गेलेला आवडणार नाही आणि तिथं मात्र मिनिमम तीन किंवा मॅक्सिमम आठ सीट येतील. आणि मला या गोष्टीचा आनंद नाहीये, पण एका गोष्टीचं मला या ठिकाणी कायम नाही का ह्या गोष्टीचं समाधान पण नाही म्हणता येणार, पण हे राहील की Prashant Jagtap तुझा अभ्यास चुकला नाही. म्हणजे मी दोनचा पण आकडा बोललो नाही, चारचा पण आकडा बोललो नाही. मी म्हटलं मिनिमम तीन सीट येतील आणि मॅक्सिमम आठ येतील. आणि कालच्या ह्याच्यामध्ये तीनच नाही का सीट आल्या, त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन, त्यांना माझ्या शुभेच्छा. शेवटी तो एक वेगळा पक्ष आहे, त्यांना आपल्या आपली भूमिका ठरवण्याचा अधिकार आहे. मी आज त्या पक्षात नाही, मला माझ्या पक्षाची भूमिका ठरवण्यासाठी नेत्यांना विनंती करण्याचा माझा अधिकार आहे किंवा माझ्या पक्षामध्ये बोलण्याचा आणि त्याप्रमाणे भूमिका घेण्याचा माझा अधिकार आहे. त्याच्यामुळं मला जुन्या पक्षाचे नेते, जुन्या पक्षाचा प्रवास, जुन्या पक्षाची एकूणच नाही का विचारधारा याच्यावर काल, आज आणि उद्या कधी भाष्य करायचं नाही. कारण ज्या ताटात खाल्लंय म्हणजे एकत्र कुटुंब म्हणून जगलोय त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर प्रतारणा करणे किंवा त्यांच्याबरोबर चुकीचं बोलणं हे माझ्या रक्तात नव्हतं, नाही आणि उद्या सुद्धा नसेल.
पण तुम्ही सोडून तुम्ही सोडून गेल्यामुळं तुम्ही सोडून गेल्यामुळं तिथं सिंगल डिजिटचा नंबर आला.
तीनच जागा
जी पार्टी एकदम चांगल्या प्रकारे परफॉर्म करत होती ती कुठेतरी कमी झाली आणि सिंगल डिजिटवर त्यांना थांबावं लागलं असं नाही वाटत?
असं आहे की राम
तुम्हाला तीनच जागा येतील असं का वाटत होतं? काय दिसतो तुम्ही?
माझा अभ्यास माझा अभ्यास होता की अशाशी नका कॉम्प्रोमाइज झाली तर सामान्य जन या ठिकाणी विचार करेल की जर मला महायुतीतल्याच एका घटक पक्षाला मतदान करायचं असेल तर मी त्या ठिकाणी त्याला भाजपला मतदान केलेलं बरं, अशा प्रकारचा विचार नागरिकांच्या मनात येईल. आणि म्हणून नागरिकांनी या ठिकाणी जे दोन पक्ष एकत्रित आल्यानंतर थेट भाजपला मतदान केलं. आणि विषय राहिला यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे की तुम्हाला असं का वाटतं, तर मला त्या संदर्भात एकच सांगायचंय, रामायण महाभारत पण ज्यांनी वाचलं असेल, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाया पण ज्यांनी पाहिल्या असेल त्यांनी समजून घेण्याची गरज आहे. तुम्ही लढाईला ज्यावेळेस निघता तर लढाईला निघताना आपलीच काही माणसं फोडली जातात समोरच्या नाही का सैन्याकडून, आणि त्यांना मुद्दाम आपला तुम्ही या मार्गाने नका जाऊ त्या मार्गाने जा अशा प्रकारचा सल्ला देण्याचं काम राजाला सेनापतीला सांगण्याचं नाही का टार्गेट दिलं जातं. त्याच्यामुळं या मागच्या लढाईमध्ये काही माणसांना ते टार्गेट देण्यात आलं, ते कसं देण्यात आलं, काय देण्यात आलं, त्याला एक एक सिंगल लाईन उत्तर आहे, कालाय तस्मै नमा, काळ सगळ्या गोष्टीचं उत्तर आहे. त्याच्यामध्ये नक्की कळून येईल की या ठिकाणी आपली गाडी सुसाट वेगाने जात असताना गाडीच्या नाही का चाकामध्ये खिळे टाकायचं काम कोणी केलं किंवा पेट्रोलमध्ये साखर टाकून गाडी बंद कशी पडेल, गाडी कधी बंद पडू शकते, गाडी पण नवीन असेल, गाडीत पेट्रोल डिझेल पण चांगलं असेल, फक्त एखाद्या अर्धा किलो साखरेचं नाही का छोटी पुडी पेट्रोल किंवा डिझेलच्या टँकमध्ये टाकली ना की पुढच्या एक पन्नास एक किलोमीटर गाडी त्या ठिकाणी इंजिन नाही का लॉक होऊन जातं. तशा प्रकारचं काम कोणी केलं ह्याचं काळ उत्तर देईल. पण एक नक्की आहे की ज्यांनी कुणी हे केलं असेल त्यांना सुद्धा ईश्वर सद्बुद्धी देव, आणि ते काही वरच्या स्तरावर झालं नाही, ते शहराच्या स्तरावर झालं.
दादा दादा तुम्ही म्हणाले काँग्रेसमध्ये घेऊ नये म्हणून कोण आहे? तुमच्या जुन्या पक्षातल्या नेत्यांनी केले का भाजपातल्या नेत्यांनी केले?
का असं आहे असं आहे असं आहे काँग्रेस, मी पुन्हा एकदा सांगतो मी पुन्हा एकदा सांगतो मान्य अरविंद शिंदे साहेबांपासून मान्य हर्षवर्धन सपकाळ साहेब किंवा बंटी पाटील साहेबांपर्यंत आणि तिथून देशाच्या स्तरावर खरगे साहेबांपर्यंत काँग्रेसमध्ये सिंगल टक्का सुद्धा कुठं नाराजी नव्हती किंवा प्रशांत जगतापला काँग्रेसमध्ये घेण्यासंदर्भात कुठलं दुमत नव्हतं. तर पुन्हा पुन्हा काँग्रेसच्या सगळ्या समस्त नेत्यांचे मनापासून आभार. इतर कोणी काय केलं असेल तर त्या ठिकाणी मला असं वाटतं की काळाच्या ओघात उत्तर आहे.
दादा, तुम्ही आरोप केलेला आहे, थेट नावाने सांगा.
नाही, पण तुमचं दादा दादा तुमचं जाणं नक्की कुणाला उचलेल?
शिवा शिवाकरांचा फोन होता का?
तुमच्या जुन्या पार्टीला उचलं नाही.
शिवाकरांचा फोन होता का?
असू शकेल ना, ज्यांनी ज्यांनी त्यांनी केलं असेल ना, म्हणजे मला त्यांचं नाव पण घ्यायचं नाही कारण त्यांचा पराभव माझ्या जनतेने केलेला आहे, माझ्या भागातले नागरिक त्यांनी कोणी काही केलं असेल तरी सुद्धा माझं म्हणणं असं आहे, ऐका ना, माझं असं म्हणणं आहे की काहींची काहींची नावं घेऊन मोठं करण्यामध्ये अर्थ नाही.
काँग्रेसची नाव घ्या ना तुम्ही.
माझं म्हणणं एवढंच आहे की एवढं कोणी काय फोनाफोनी केली असेल तरी काँग्रेस जणांचे मनापासून आभार की काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला की प्रशांत जगतापला घ्यायचंच. त्याच्यामुळं मान्य हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी, बंटी पाटील साहेबांचे मनापासून आभार.
दादा, चर्चा सुरू होत्या महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीच्या चर्चा सुरू होत्या. तुम्ही काँग्रेसमध्ये गेल्यावर शरद पवारांचा पक्षही चर्चेला हजर होता.
So that's the strategy. एक धंधे को बिजनेस बनाने के लिए क्या क्या चाहिए? नया ऑफिस,
चेक.
एक cool website, talented staff
Check. Check. थोड़ा सा लेफ्ट, थोड़ा सा right right.
और हाँ, Customers के लिए एक sofa.
Check.
Done.
Sir, but ये कंप्लेंट बॉक्स?
कंप्लेन बॉक्स क्यों?
अरे कस्टमर्स है तो कंप्लेंट्स नहीं होगी। यूज करो जोहो डेस्क। ईमेल, कॉल या सोशल मीडिया, कंप्लेंट्स कहीं से भी आए, मैनेज करो एक ही प्लेटफॉर्म पे। जोहो डेस्क, हर बिजनेस का digital complaint box.
Customer satisfaction.
Check.
काँग्रेसचे जे सीट आले त्याच्यात शरद पवारांच्या पक्षाने घात केला म्हणून कमी आले असं वाटत नाही?
नाही, असं नाही म्हणता येणार. काँग्रेसनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, कन्याकुमारी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत एकच त्याचा विचार स्वीकारला की जे सत्ताधारी पक्षाबरोबर आहेत भाजपबरोबर, त्यांच्यावर कुठल्या प्रकारची छुपी किंवा उघड आघाडी करायची, युती करायची नाही. आणि त्याप्रमाणे काँग्रेसने निर्णय घेतला की पुण्यामध्ये जर जे महायुतीतला कुठला घटक पक्ष येणार असेल त्यांच्यावर आघाडी करायची नाही. आणि म्हणून काँग्रेसने क्लिअर कट मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबरची आघाडी केली. अर्थात ती या ठिकाणी किती सफल झाली, काय झाली याचं उत्तर निश्चित येईल, पण अर्थात त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी फायदा सुद्धा झाला. त्याच्यामुळं आम्ही निर्णय विचारधारेबरोबर घेतला किंवा भाजप विरोधक म्हणून आम्ही कट्टरपणे राहिलो, तर पुणेकरांनी आमच्या आमच्या पंधरा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या एक अशा सोळा जागा निवडून दिल्या, त्या पण कमी नाहीत असं माझं स्पष्ट म्हणणं.
नाही, पण वैयक्तिक Prashant Jagtap म्हणून हा विजय निश्चितच चांगला आहे, पण त्याचबरोबर तुम्ही महाविकास आघाडी म्हणून म्हणताय, तर महाविकास आघाडी म्हणून जर तुम्ही निवडणूक बघितली तर ते अपयश.
महाविकास आघाडी म्हणून महाविकास आघाडी म्हणून साधारणतः चोपन्न छप्पन्न पासून ते सत्य सदुसष्ट जागेपर्यंत तो विजय मिळाला असा असं माझं स्पष्ट होणे. माझ्याकडे आजही तो कागद जागेवर शिल्लक आहे, माझ्या ड्रॉवरमध्ये आहे की तिन्ही पक्ष म्हणून एकत्रित लढले तर काँग्रेसची किती जागा येतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची जागा किती येतील आणि त्याचबरोबर नागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे किती येतील. हा हे माझं प्रिडिक्शन किंवा माझा अंदाज हा खोटा ठरला नव्हता. आणि नाही एकत्र आलं तर किती जागा कुठल्या पक्षाची येतील हे पण अंदाज खरा ठरला. त्याच्यामुळे या संदर्भामध्ये आपला अंदाज चुकला नाही किंवा राजकारणातला आपला अभ्यास चुकला नाही एवढं सुद्धा खरं आहे. त्याच्यामुळं उद्याच्या काळामध्ये मी काँग्रेसचा हा झेंडा आणखीन उंचावण्याकरता शंभर टक्के प्रयत्न करेल. काँग्रेसमध्ये असे माझ्यासारखे करोडो Prashant Jagtap आहेत, त्याच्यामुळं <coughs> मी खूप भारी नाही, पण मी आता काँग्रेसजन झालेलो आहे. तर काँग्रेसच्या विचाराच्या या सगळ्या लढाईमध्ये, संघर्षामध्ये Prashant Jagtap आयुष्याची वाटेल ती किंमत मोजेल, पण काँग्रेसच्या झेंड्यासाठी कायम या ठिकाणी धडपडत राहील. पुन्हा एकदा जुन्या पक्षातले नेते माननीय पवार साहेब, माननीय आदरणीय आमच्या भगी मोठ्या म्हणजे भगिनी नेत्या सुप्रियाताई सुळे, माननीय अजितदादा पवार ज्यांच्या हाताखाली मी चोवीस वर्ष कामकाज केलं, त्यांचा मी ऋणी राहील. त्यांच्याबद्दल कायम आदर, सन्मान आणि त्या ठिकाणी तो आपुलकीचा भाव हा माझ्याकडून नक्की राहील. कारण की त्यांनी माझं काही कुठं वाईट केलं नाही किंवा त्यांनी या संदर्भामध्ये माझ्याबद्दल काही वाईट भाष्य सुद्धा केलं नाही, त्यामुळे त्यांचे मनस्वी आभार. पण त्याच्या पलीकडं आज माझी नैतिक आणि नाही का वैयक्तिक ही जबाबदारी राहील. मी, माझं कुटुंब, माझे नाही का मतदार, माझे सहकारी, माझे मित्र, माझे कार्यकर्ते हे ठामपणाने आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस बरोबरच राहतील हा विश्वास देऊन या ठिकाणी आपण खूप चांगल्या संख्येने पत्रकार परिषद करता आला. माझा या संदर्भात म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं. मला आजपर्यंत तुम्ही मार्गदर्शन केलं किंवा या ठिकाणी मला राज्याच्या किंवा देशाच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणा.